श्री स्वामी समर्थ. उद्या आहे चैत्र महिन्याची पौर्णिमा. चैत्र महिन्याची पौर्णिमा जी आहे तर ती उद्या 12 एप्रिलला पहाटे 3 वाजून 20 मिनिटांनी सुरू होईल आणि 13 एप्रिलला पहाटे 5 वाजून 52 मिनिटांनी संपेल. आणि चैत्र पौर्णिमेलाच असते ती म्हणजे हनुमान जयंती. पौर्णिमेचा जो दिवस आहे तर तो हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानला जातो. माता लक्ष्मीसोबतच आपल्या कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत खास असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही अशी फुले आढळतात की ज्यामध्ये दैवी ऊर्जा आहे. या फुलांच्या स्पर्शाने सुद्धा आपल्या जीवनातील काही त्रास जे आहेत तर ते नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे काही फुले आपण या दिवशी घरी आणली आणि त्या फुलांचे आपण जर काही उपाय केले तरीसुद्धा आपल्या जीवनातील समस्या नष्ट होत असतात आणि आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. तर अशीच काही फुले आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापैकी कोणतंही फूल मिळालं तर आवर्जून आपल्याला चैत्र पौर्णिमेला उद्या घरी घेऊन यायचं आहे आणि त्याचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर अशी कोणती फुले आहेत तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. त्यापैकी पहिलं फूल आहे ते म्हणजे गोकर्ण. गोकर्णाला संपत्ती देणारे म्हटले जाते. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्ण फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानलेले आहे. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव आणि देवी लक्ष्मी सोबतच दुर्गा देवीच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो. गोकर्णामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते आणि नकारात्मकता जी आहे ती नष्ट होते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. गोकर्ण जे आहे तर ज्याप्रमाणे ते पांढऱ्या रंगाचे असते त्याचप्रमाणे ते निळ्या रंगाचे सुद्धा असते. प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी मेहनत करत असतो. बऱ्याच वेळेला मेहनत करून सुद्धा फळ मिळत नाही. तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे तर खास करून उद्या चैत्र पौर्णिमेला हे गोकर्णाचं जर फूल मिळालं तर आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. गोकर्ण फुलालाच अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावांनी सुद्धा ओळखले जाते. गोकर्णाचा संबंध हा धनाची देवी लक्ष्मी त्यासोबतच कुबेर देवांशी सुद्धा आहे. कुंडलीमध्ये शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीसुद्धा गोकर्ण खूप फायदेशीर आहे. यामुळे शनिदेवांचा कोप शांत राहतो. घरातील सदस्यांचे मन जे आहे तर ते स्थिर राहते. घरातील सकारात्मकता वाढते, सुखशांती आपल्या घरामध्ये टिकून राहते आणि आर्थिक समृद्धीमध्ये वाढ होते. आपली जी आर्थिक स्थिती आहे, पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्यामधून सुद्धा आपल्याला मुक्तता जी आहे तर ती मिळत असते. आता आपल्याला काय करायचं आहे, नोकरी किंवा व्यवसायासाठी, आपला व्यवसाय असेल आणि त्यामध्ये वाढ होण्यासाठी काय करायचं किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी काय करायचं.
गोकर्णाचे आपल्याला एक मूळ घ्यायचं आहे आणि यासोबत एक फूल घ्यायचं आहे. छोटीशी जरी मुळी घेतली तरीसुद्धा चालेल आणि आपल्याला ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला मूळ जे आहे तर ते स्वच्छ धुवायचं आहे आणि यानंतर आपल्याला हे मूळ जे आहे तर एका निळ्या कपड्यावरती ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. यासोबत गोकर्णाचं फूलसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती आपल्या कुलदेवतेला सांगायची आहे आणि यानंतर त्या निळ्या कपड्यामध्ये आपल्याला हे सर्व बांधायचं आहे आणि आपला जो व्यवसाय आहे, ज्या ठिकाणी व्यवसाय आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे 7, 11 किंवा 21 निळ्या गोकर्णाच्या फुलांची आपल्याला माळ करायची आहे आणि आवर्जून ती या दिवशी माता लक्ष्मीला आणि त्यासोबतच शक्य असेल तर विष्णूंना सुद्धा अर्पण करायची आहे. पैशासंबंधीच्या जर समस्या असतील, धनाच्या समस्या असतील तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. 7, 11 किंवा 21 गोकर्णाच्या फुलांची माळ विष्णूसह लक्ष्मीला अर्पण आपल्याला करायची आहे. यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक समस्या नष्ट होतील. तर अशा प्रकारे गोकर्णाचं फूल मिळालं तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता जरी गोकर्णाचं फूल आपल्याला मिळालं नाही तरीसुद्धा दुसरे फूल आहे ते म्हणजे प्राजक्ताचे फूल, ज्याला आपण परिजातक म्हणून ओळखत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये परिजातकाला अत्यंत पवित्र मानलेले आहे. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पारिजात जे आहे तर ते अतिशय शुभ, संपत्ती व समृद्धी देणारे आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे तर असे हे प्राजक्त असते असे सुद्धा म्हटले जाते. या वृक्षाला हरिशिंगार वृक्ष असे सुद्धा म्हणतात आणि परिजातकाचा म्हणजेच प्राजक्ताचा संबंध हा भगवान श्रीकृष्णांशी आहे. त्याचप्रमाणे धार्मिक ग्रंथानुसार देव आणि दानवांनी जेव्हा समुद्रमंथन केले तेव्हा समुद्रमंथनातून निघालेल्या 14 रत्नांमध्ये या वृक्षाचा सुद्धा समावेश होता. तर एवढं महत्त्व या प्राजक्ताला आहे. तर प्राजक्ताचं जे फूल आहे तर ते आपल्याला या दिवशी मिळालं तरीसुद्धा आपल्याला ते घरी घेऊन यायचं आहे, कारण माता लक्ष्मीला प्राजक्ताची फुले अतिशय प्रिय आहेत. माता लक्ष्मीचे पारिजातक वृक्षाशी अतूट असे नाते आहे. समुद्रमंथनातूनच माता लक्ष्मी आणि पारिजात यांचा उगम झाला आहे आणि म्हणून लक्ष्मीला ही फुले अतिशय आवडतात. ज्या घरात लक्ष्मीला ही फुले अर्पण केली जातात त्या घरात नेहमी संपत्तीमध्ये वाढ होत असते. केशरी देठ आणि सुंदर पांढऱ्या पाकळ्या असलेले अशी ही फुले असतात, जी फुले नकारात्मक ऊर्जा नष्ट करत असतात आणि या फुलामुळे जीवनामध्ये शांती मिळते, मानसिक तणाव दूर होत असतात. आयुर्वेदामध्ये सुद्धा प्राजक्ताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर असं हे जे प्राजक्ताचं फूल आहे तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी घरी आणायचं आहे आणि माता लक्ष्मीला ही फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. यानंतर फूल आहे ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं रुईचं फूल.
रुई जी आहे तर तिलासुद्धा हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि चैत्र पौर्णिमेलाच हनुमान जयंती येत असते आणि हनुमानांना रुईच्या पानांची माळ आपण अर्पण करत असतो. ज्याप्रमाणे हनुमानांना रुईच्या पानांची माळ अतिशय प्रिय आहे, त्याचप्रमाणे रुईची फुले जी आहेत तर ती सुद्धा आपण हनुमानांना अर्पण करू शकतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो आपण सूर्य उगवताना साजरा करत असतो आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हनुमान मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्याला एक तेलाचा दिवा लावायचा आहे, हनुमानांना शेंदूर अर्पण करायचा आहे, रुईच्या 11 पानांची माळसुद्धा अर्पण करायची आहेत आणि रुईची फुले जी आहेत तर तीसुद्धा अर्पण करायची आहेत. त्यामुळे रुईची जी फुले आहेत तर तीसुद्धा आपल्याला मिळाली तर आवर्जून या दिवशी आणायची आहेत आणि हनुमानांना अर्पण करायची आहेत. कारण हनुमान जयंतीच्या दिवशी आपण हनुमानाची पूजा केली, त्याचप्रमाणे त्यांना प्रिय वस्तू त्यांना जर अर्पण केल्या तर आपल्या जीवनातील संकटे जी आहेत तर ती हनुमान नष्ट करत असतात. त्यामुळे गोकर्णाचं फूल मिळालं तर ते आपण आणून लक्ष्मीला विष्णूंना अर्पण करू शकतो. परिजातकाचं फूल मिळालं तर ती फुले आपण लक्ष्मीला अर्पण करू शकतो किंवा रुईची फुले जी आहेत तर ती हनुमानांना अर्पण करू शकतो. यामुळे आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरामधील ज्या काही समस्या आहेत किंवा जी काही नकारात्मकता आहे तर ती सुद्धा नष्ट होत असते.